काय बाई तुना बाबा शोपासना तांगडो मिठी बिटी का नाही? हा कितली कमाल करी राहिनी तू, सूर्य डुबी ग्या म्हणतो सार सकाळी त्या बाबा शोपा सुई राहिनी कदा काय करी राहिनी. हा मग इथलं का थंडाचा या तू ना बी उजी थंड आहे पाना परत.
तुम्हाला काय जाई राही ना पण मन मनी करी राहू ना मी स्वतःची बोम नाही ते बोम नाही आको माले बी करू नाही दे राहणार.
नाही ना मग सकाळ सकाळ तू नवाला इथलंच बी राही ना का मग बाया वावर मा बी जाई येतीस आणि घर ना काम बी करतीस. बाबा शोपा तोर तार तोर त्या दूरची ठोका टाकानी बाबा शोपास पाकणे बी राहिन्यात कापाले आठ दिन पाक वाले आठ दिन पंधरा दिन ते घाले दितात त्यास मा.
तुम्ही नाही ना तुम्हाला तुम्हाला काम से मतलब ठेवा जा बरं तुम्ही म्हणा या म्हणा का तुम्ही बेंडा पाडत जावा काम मा काय इथला अजून टाइम नाही होईस अण्णा. आता सहा साडे सहा वाई राहणार आठ वाजाशी ते त्या बडी ववाशी पाक करी टाकशो इका जुगत्या. हा काय खिचडी ते रान्नी गरम गरम खारा दाडी दिसून खावाडी दिसू काय त्या माहितलं. हा म्हणजे तुम्ही बी किच्चे का ताना शेत माय. हा काय जाण नाही तुमले बी पटू जाणे नाही ना जी माया काम अण्णा बरोबर आहे ना तुम्ही कसं काय टाइम करी राहणार काय नाही माहिती नाही बाई माय व. पण आता तुमले खरं सांगू तुम्हाला नाव थंडा साया शे बी. हा मग वाताड्या वाताड्या वासले शोपासनी उपाडी लाईन्यात मग दोन दिन ऊन खाऊ दिलं आणि या दिन ऊन काय रास का बरं थंडी करत करत थंड अजून पण होई जाय रास रात मा. हा मस्त कडक ऊन धाबावर राहू दे त्यात आठ दिन त्यासा त्यासा गई पट्ट्यात त्या इथं दमाईनी गरज नाही राहत नाही आका तुमले बाबा शोपा पाक कराले.
बहीण बबिता तिनं कोणता दिन काम होईना ना म्हणते मग ती एक कामले सतरा महिना लावस सतरा तास लावस ती तिनं इथलं खरा का ते म्हणते मन काम करस का ती ती काम नाही बोला तिनं कामले.
हा बहीण तुम्ही तुला अण्णा बशी लागी जात का बबिता तुला अण्णाने मला कोणता दिन चांगलं सांगो की बरं बहीण तुम्ही चांगलं काम कर. हा तू बाईची शाच्या गण काम करस मी ते का तुले करू सारू लागस नाही तरी तुना तुना करलेस तू एक दिन आठ नाही हो बबिता माले तुना अण्णा काय सांगी माले माल बटा माहिती शे ना. हा तुना अण्णा कसा मास काय नाही शे मग माय मग हा दिवसारखा माहिती कितला करू लागतोच नाही बट्टी गोट न घर मार बाहेर न बाईसे आराम रास मग पडती वना डबडात सुद्धा उतारू लागती. तुना अण्णाने एक दिन माले सुख दिदो नी ना आठवण नी माले की मने मदत करू लागी का डबडा उतारू लागात का गोंट्या उतारू लागात.
बंद कर कोणता इथला गरे घरा म्हणजे करू लागतस मला माहिती शे ते नको मला शिकाडू तू. हा मग मी तरी इथं तिथं तुला करू लागस नाही अहो कोणतंही तसं सुद्धा करू लागस नाही काय चावी राही नाही आको ठाशी ठाशीच नाही. हा तर लई जायचं ना मला माहिती माले. हा काय की गाडा जाय बरं. हा काय मानितली बोला आणि हाऊस पेढी राहिनी वई तू चाल जा तुलेच पटू जाणे मग वा रे तुने गम्यत वा सारी कमाले.
खरं आहे ना तुमले म्हणा बोला नाही गुस्सा आई राहणार नाही तर तुमले टुस्सा वही राहणार ती मला नाही रागीस का कधी सारीच नाही सुखना सबत नाही ती. हा आवा या ववा शोभा लावा बी नाहीच म्हणत वावर मा मग हा दुखायला ते उन्हात नाही ववा शोभा कशा फेकण्यात नि कशा वही राहण्यात नि काय वही राहण्यात नि हट नाही आणि बी नाही जी माया अक्का. हा मला दिजात ना माझ्या असा किलो एक जास्त कमी पिकतीन ते ववा शोभा. हा अर्धा किलो ववा अर्धा किलो शोभा ते दिजात बरा राहते माय खाड्या करीले होत डायानो जिरमान विजास उन्हानं जिरस येणारी कामे रिकामे घर मा बरा रात सगळ्यात बडो सगळ्यात बडो पाद्या खारलाय देवत काय मस्त पैकी भुंजी भांजी लेवत नमक लाई देवत बडायला लागस हो अशी भाजी जेवण करीस मी बक्की मारले होते. मम्मी उचाल ना तू बुड्डी ना बालवाला रखला भारी शी बहीण नसा गुलाबी गुलाबी बुड्डी ना बाल बडायना शेतस वय दखू ना बी ना ते दखू ना कितला टिकतीस काय टिकतीस दुई दाई पोच्या पाच्या निघतीन मग का तुला अशी दे दिसते ती तुला किलो दोन किलो. हा बिन मग मला बी जरासं पैसा दिसू मम्मी बी जरासं चांगलं दिसू ना वस्तू आणि दखस बी माझी चार घरे देना पट्टस दोन्ही आंडोर अंडेर मनगर ठेवणं पडस मग दखस उरी दिसू ना का बा देवानी घरमा कुठे लोणचं टाक नाही त्यास ना वालो. हा दरवरीचे हो माय देव की काढ देस माले. हा कशी काय सार आहे ना गांडू टिकीस बिन माले. हा मग बी हा गण टिकतील ना अक्का दोन तीन गासडा काय राहणार माले तुम नावाला बरे आखो अण्णा ते म्हणे खयामा बेशी म्हणे एक गासड मग इथला का बरं तुम्ही ना तुम्हाला तर घर लय लाग जाते का बरं अक्का जरासं निमिट तेव्हा अशा बा काय पोट भराने वस्तू नाही राहत बी तुमले गप लागे अक्का बरं. हा हा ना माय मला नाही माहिती का. हा मग मी तुला जास्त गुंडा या पावसाळ्या खायले ना बिन बबिता अशी कसं काय सांगी राहिली बिन तू माय व, नानी कमाले तुम्ही वाली. हा ठीक आहे ते का बा देवा नाही दिसू ना मग मी कुठे जिंजाय असू देवा मा. चालना वय मम्मी चालना तर तू चालना नाही तर बुड्डी ना बालवाला दत्ती आका जी तुला बाबा शिपा देवा आणि काहीच देवा आणि निशी आशाला पाणी पाहिजे चालना वय मम्मी. अरे जिरो ये म्हणजे तू बी कना कना करी रात बरं भो अजिबात मारे शांतता लागू देस नाही म्हणतो. सांग तुला कुठनं पण आहे ग तू सांग फक्त अशा कुठसू तुला एक मधून बनवायचंय कुठे बी मन संग येवाना शपटंगत नाही वटा वटंग कटा कटा करानो. बाई ना मम्मी काय इतले देस नाही तुम्हाला बारा वर्षा बुड्डी ना बाल नाही नाही तुला लगेच राग होता तुम्हाला काढाय नाही माले. दिदी ना माई मग नको ते बुड्डी ना बालच बाल पाच रुपयाना भेटस लय राव धर मला पण लय जाय धर. हा तुम्ही उजी आईशी स्वतः जीवटाला गंधर पैसा मोडी टाकस आणि पोरे आले काय माहिती ना दीदी ते नाही जी बिना अक्का नका द्या तो उजी कशा बी करत कर जर मग त्याने सवय उजी लागी जास बरं. हा आव कधी मधी दिले पोरेसी जात नाही इथलं बी माणूस नाही करो बरं बाई. हा पोरे देवंगण रूप रास बिचारास न काय रास खा पेवाना रास त्या कुठे आपला बाई दोन दौलत मागतास व दागण पण रास जवळ असं खा प्यावाने आवस मग पेटी ना मोठा म्हणत का आपण असं गुप मारे चुप करसोस दाब मारसू.
ती तशीच करस बबिता, पोरे ना अशा मा बिगडी जातस मग आखो तुला उजी कोळवाई लागस म्हणून मला बोलानो.
जाऊ द्या माया अक्का. हा नका त्याने इथलं वयनला बिन पैसा असो दोनशे पैकी जास मग पैके कोण लांगे तोचे ना बापाईन मागी मना बाईन मागी पाहुणा उन्हात का खिसा मात झालेस नी पट करी दानी सापडो पन्नास सापडो नोटलीस नी दुकानावर पैसा जास मग आत न चाकणपणे चांगला वाटत अक्का मोठपणे कशी रास मग लोके चालू भस करीस नावटी देतस मग मायो काय वय आमका आमका ना पोरा काय वय नाही शे माय डमका डमकन पोरा काय वय नाही शे माय मग चालू बाया टच करी बोली पट्टीस मग आते बंद दापसी करे मोठं पडे आपले वयन लागी ना बी पोऱ्याले. हा उदेव का एवढी सावा दी दे म्हणा सांग ना बा बुड्डी ना बाल वय बेटा म्हणा सांग म्हणा शांता अक्कानी माले बुड्डी ना बालले वाला वात म्हणा सांग वय म्हणा दादा तू वय बेटा. हा आजी काळजी माय अक्का तुम्ही दी अशा लाडोबा लाडोबा वय जातस मग अशा पोरे मग हा म्हणून त्याचे दाब मारते होत पहिला पाहिजे दाखल राहतस पासून. हा.
नाही पण तू काय लागी ऐकतस ना? हा चाव्याला उभे राही जातेस, चाव्यालाच लाग जाते, हात हात बी चालू देव सुपड डालक म्हणा, तुझे काम करा आणि ते बी सुरू राहू देव, नुसती चाव्याला लटकी जा चावाई गोंदा निघत वो.
हा माय वय ये जरासं राहिले. हा तुम्ही मी जातच नाही माय तुम्ही नाही म्हणता तसं कामले बेना पडत साको तुम्ही काय काय म्हणतस नाही चाव्याला लाई देतस मग अर्धा तास होता काम ना दोन तास घुशीत असते. हा पटापटा आरेलो माय म्हणतो दियाबत्ती करेलो नाही रांधो म्हणतो चाल ते माई लायात त्याने डिस्टर्ब कराले मग आखो उजी बोलता येस फोटोग्राफ निघत.
चाल ना मी मी येते मग आवरेल का ना तर बरं आहे माली मी शे ना आज नुसतं अंडाला येस.
माय हो तुम्हाला काय पाय पडो बाई मी काली एकादशी ना पुत्रू एकादशी काली खुशाली माले अंडा रांधायला लाय राहणार गरमा पुसणं पासणं नाही पडाव का अण्णा आवरेली ना अक्काले जावा नशे ना तुम्ही बिनीच अण्णा अक्काले बदल करतास.
बहीण बबिता तू तिला कितला बिसा तिले ना पाती घरे पाणी शे.
बघ बबिता बरे माले बाबा शिवा कमी काय ठीक ना तरी मी तुले वापरा पुरता दिसू बहीण. हा पावशेर म्हणा आस्तेर म्हणा कशाला तुले नाराज करू यंदा सामान वै घेतलं ना म्हणा वासवर. हा नको इकतलीस म्हणा बरे जे ना म्हणा वासान दिसू तरी इथं म्हणा मन मोठं शे ना अशी पाक म्हणे म्हणा मला बरं. हा.
आक्का, मग काली न इलांगा तू मंदिर मा? हा, गहू तांदूळ सवाले. मग काले बडा दैना दया शेतस ना, मग गहू सापडा गावडे करोडाशे.
तिला नको सांगू बी, तिला या बाबा शोभा तिला सुधरा पडू दे आत नाही. काल या को न या वाशीतच ना ती गरमाना बडा काम राहू दे आणि न येते जोगे बशी राही.
हा, तुम्ही ना बडा कसं कसं करेल असे तसा मग नयस नाही अठे नको बसू ते. त्या पाक करना पट्टी काले उन्हा सुकडा टाकना पट्टी. हा बी निसू बबिता ते कुठे माने आखा दिन पुरावशी ते काम बरं येऊ मिनिटा ना कधीशी ठीक दिसू मी, मला काय टाइम नाही लागत.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरे का. तर असं नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील ना, फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.